आता आपले दुकान असो वा असो शोरूम, छोटा मोठा उद्योगधंदा असो वा असो कोणताही व्यवसाय, हजारो लोकांपर्यंत आपल्या व्यवसायाची जाहिरात करण्यासाठी पंढरपुरातील एका अग्रगण्य वृत्तपत्र असलेल्या पंढरी वार्ताच्या P V N news या युट्यूब चॅनेलवर आमच्या चॅनेलच्या प्रत्येक बातमीसोबत आपली जाहिरात प्रदर्शित होणार असल्याने जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्याची संधी.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
तानाजीराव सावंत आरोग्यमंत्री यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या क्रिकेट स्पर्धांचे बक्षीस वितरण करण्यात आले. प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांच्या हस्ते ते करण्यात आलं. या प्रसंगी क्रिकेट हा असा खेळ आहे की तो कोणत्याही क्षणी डाव पलटू शकतो असा खेळ आहे, असे मनोगत प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांनी आज रेल्वे ग्राउंड पंढरपूर येथे भैरवनाथ शुगर चषक क्रिकेट स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. त्या स्पर्धेच्या निमित्ताने बक्षीस वितरण सोहळा संपन्न करताना व्यक्त केलं. डॉक्टर तानाजीराव सावंत आरोग्यमंत्री यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं या स्पर्धा आयोजित करण्यात आलेल्या होत्या. या स्पर्धेच्या अंतिम फेरीत विजयी झालेल्या स्पर्धकांना रोख रक्कम व ट्रॉफी प्रदान करण्यात आली. या क्रिकेट स्पर्धेमध्ये बेस्ट फास्ट बॉलर म्हणून पंढरपूर येथील दिनेश शिंगाडे तसंच बेस्ट बॅट्समन म्हणून जय बनकर, त्याचप्रमाणे man of the match Dheeraj Koli, man of the series series Dheeraj Koli यांना ट्रॉफी देऊन सन्मानित करण्यात आलं. भैरवनाथ शुगरचे प्रथम क्रमांकाचे चॅम्पियनशिप ट्रॉफी ही बक्षीस रोख रक्कम एक लाख एकतीस हजार रुपयांचे पारितोषिक जी एस एक हजार पी पी संघ या संघाला देण्यात आलं. त्याचप्रमाणे द्वितीय पारितोषिक निमगाव टीम रोख रक्कम पंच्याहत्तर हजार रुपये व ट्रॉफी देण्यात आली. त्याप्रमाणे तिसरा क्रमांक बोरगाव संघ अकलूज या संघाला तिसरे बक्षीस एक्केचाळीस हजार रुपये व ट्रॉफी देण्यात आली. चौथ्या क्रमांकाचे बक्षीस मातोश्री संघ रोख रक्कम वीस हजार व ट्रॉफी प्रदान करण्यात आली. या पारितोषिक वितरणाच्या समारंभासाठी उपस्थित मान्यवर माजी नगराध्यक्ष नागेश भोसले, नगरसेवक आदित्य फत्तेपूरकर, संजय बंदपट्टे, श्याम गोगाव सर, वैभव बडवे, नगरसेवक धोत्रे, भैरवनाथ शुगरचे प्रमुख अनिल सावंत आदी मान्यवर मंडळी उपस्थित होती.
धीरज कोळी, जोरदार टाळ्या. नागेश काका भोसले यांच्या शुभ हस्ते दिला जातो या ठिकाणी बेस्ट. आवाज जातोय तो the future of Solapur उगवता आहे का भैरवनाथ शुगर चषक. आणि हे देण्यासाठी आपल्या पंढरपूरच्या आन बान शान डी एन ड्रॉप सरांच्या हस्ते आपण देत आहोत या ठिकाणी जायका बिर्याणीचे सन्माननीय द्या. अच्छा, चौथ्या नंबरला आहे ती ट्रॉफी. ट्रॉफी मध्ये देऊयात पाठवून. क्लब सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते आपण देत आहोत हे बक्षीस.
बोरगाव अकलूज, अकलूज तालुका बोरगाव. तिसरं बक्षीस रोख रक्कम एक्केचाळीस. आणि जरा सावंत साहेब आपण थोडं पुढे यायचंय. सावंत साहेब या पुढे.
ट्रॉफी थोडी खाली घ्या, चेहऱ्यावर आली. Yes, समोर बघा सगळे. एक मिनिट हा.
निमगाव, जोरदार टाळ्या, बोला गणपती बाप्पा.
भैया बसायला मला दिसत नाही ते ना. एक मिनिट हा. एक सेकंड, एक मिनिट, थोडं मागे सर. एक मिनिट भैया, इकडे या तुम्ही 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 हा या बाजूला या. या इकडं. येस, ओके, हा बस, ओके. समोर बघा सगळे. सर समोर बघा. वैभव सर, एक सेकंड, समोर.
फायनल सामन्यात राज्य केले एक लाख एकतीस सीसी या संघाने. अभिनंदन.
समोर बघा सगळे. सर एक मिनिट, धीरज थोडं इकडे सर, थोडं मेंबर इकडे थोडं. हा येस, ओके. एक मिनिट, समोर बघा सगळे. एक सेकंड, एक मिनिट, समोर बघा सगळे. सर, विजय समोर समोर बघा.